नमस्कार. आता ऑफिसमध्ये पार्थला सारखी सारखी काव्याची आठवण येत असते आणि काव्या असं का वागत असतील याचा तो विचार करत असतो. काव्याला कोणती गोष्ट त्रास देत असेल, त्या काहीतरी लपवत आहेत माझ्यापासनं आणि अशी कोणती गोष्ट आहे जी मला समजल्यावर त्यांना खूप त्रास होईल, काय मला समजतच नाही आहे. नक्की त्यांच्या मनात काय चालू आहे. अजून त्यांनी माझा साधा मित्र म्हणून सुद्धा त्यांनी माझा स्वीकार केलेला नाही आहे. काय करू मी आता त्यांच्यासाठी, काय कमी करतोय का, माझं काही चुकतंय का, असा पार्थ विचार करत असतो. तर इकडे काव्या ही तिच्या मैत्रिणीला फक्त आणि फक्त पार्थबद्दलच सांगत असते आणि जीवाचा ती उल्लेखसुद्धा करत नाही. आणि इकडे जीवा हा बाहेर असतो आणि त्यालासुद्धा काव्याचीच सारखी आठवण येत असते. काव्या, तुलासुद्धा त्रास होतोय, तुलासुद्धा असं बाहेर झोपावं लागतंय, दिसतंय मला सगळा तुझा त्रास, पण काय करू, तू स्वतःहून तुझा त्रास तू ओढावून घेतला आहेस. मी आता काही करू शकत नाही, आता बोलून काहीच फायदा नाही आहे, वेळ निघून गेलेली आहे, आता मी काहीच करू शकत नाही, असं जीवा बोलतो. तर इकडे नंदिनी कल्पनाला बोलते, कल्पनाताई जरा आपण बेडची चादर चेंज करूया का, जरा मदत करता का मला? तेव्हा लगेच कल्पना म्हणते ठीक आहे. आणि आता नंदिनी आणि कल्पना मिळून बेडवरची, त्यांच्या बेडरूममधल्या बेडवरची चादर चेंज करत असतात आणि तेवढ्यात तिथली गादी हलली जाते आणि गादीखाली ठेवलेलं एक ग्रीटिंग खाली पडतं. आता नंदिनी ते ग्रीटिंग उचलते आणि बघते तर काय, त्याच्यावरती के नाव लिहिलं असतं. ती म्हणते ओपन करून बघू का आत कोणाचं नाव आहे? आणि ती शेवटी ते ग्रीटिंग ओपन करते आणि आत बघते तर काय, त्यावर काव्य असं नाव लिहिलेलं असतं. आता ते काव्या नाव बघून नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता लगेच नंदिनी काव्याला फोन करून घरी बोलावून घेते आणि काव्या आल्या आल्या ती नंदिनी काव्याच्या सणसणीत कानाखाली वाजवते. तेव्हा काव्या म्हणते, ताई काय करतेस तू हे? तेव्हा नंदिनी म्हणते, मी हे आधीच करायला पाहिजे होतं, मला कळत नव्हतं के म्हणजे काय, क वर्ण कोणत्या मुलीचं नाव असेल, क म्हणजे काव्या, के म्हणजे काव्या, आता मला समजलेलं आहे. हे ग्रीटिंग तूच दिलं होतंस ना जीवाला, खरं बोल काव्या, तुला माझी शपथ आहे, खरं बोल. तेव्हा आता काव्या शेवटी हो म्हणते, मीच दिलं होतं हे ग्रीटिंग. आणि काव्या म्हणते, हो माझं आणि जीवाचं एकमेकांवर खूप प्रेम होतं आणि आम्ही दोघं लग्नसुद्धा करणार होतो, पण ऐनवेळी काय झालं बघितलंस ना. तेव्हा आता नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते. नंदिनी म्हणते, काव्या काय केलंस तू हे, आधी का नाही सांगितलंस तू? ती म्हणते, ताई कोणत्या तोंडाने सांगणार होती, त्या लोकांनी आम्हाला मारून टाकलं असतं गं. मी तुझी आणि जीवाची खूप वाट बघत होती, खूप, पण तुम्ही दोघं आलातच नाहीत. आमचं शेवटी लग्न झाल्यावर तुम्ही आलात. अगं ताई माझा उगाच हकनाक बळी गेला आहे गं, मी उगाच इथे जबरदस्तीने आली आहे. मला पार्थ बरोबर नाही संसार करायचा आहे, मला जीवासोबत संसार करायचा आहे. माझं जीवावर खूप प्रेम आहे, मी जीवासोबत स्वप्न रंगवली होती, स्वप्न संसाराची, पण ती सगळी धुळीच मिळाली. ताई, आता ते सगळं तुझ्या हातात आहे. आता नंदिनीला मोठा धक्काच बसलेला असतो. तर आता नंदिनीचा काय निर्णय असेल, नंदिनी काय निर्णय घेईल, स्वतःच्या बहिणीसाठी जीवाला घटस्फोट देईल का, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.